नमस्कार, अनुभूती टॅरोटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत तुमची आजची ऊर्जा काय आहे आणि काय मार्गदर्शन आहे. यासाठी आपण टॅरोचा हा डेक आणि चक्रा विस्डमचा हा डेक वापरणार आहोत. Victim, growth, dissipating, completion, self worth. Bottom of the डेकचं card आहे बॅलन्स. टॅरोद्वारे पाहूया ही कार्ड्स काय सांगताय. Knight of Sword, Knight of Sword, sorry, King of Sword, the Empress, Queen of Pentacle, Four of Cup, the Chariot, Five of Wand.
बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे किंग किंग ऑफ कप. तुमची आत्ताची स्थिती अशी आहे की थोडंसं संतुलन संतुलनावर तुम्ही लक्ष देत आहात. तुम्ही काही गोष्टी तटस्थपणे पाहत आहात, काय चाललंय आणि त्याबद्दल थोडा विचार करून तुम्ही स्वतःला संतुलित ठेवण्याचा प्रयत्न करत आहात. किंग ऑफ कपचं हे कार्ड, त्याच्या खाली एट ऑफ पेंटॅकलचं कार्ड आहे. म्हणजे जिथे तुम्ही मेहनत घेतली आहे तिथे तुम्हाला यश मिळत आहे आणि जबाबदारीने तुम्ही त्या गोष्टी हाताळत आहात. विक्टिमचं हे कार्ड आणि त्याच्या खाली नाईट ऑफ सॉर्डचं हे कार्ड सांगतंय की कोणीतरी अशी व्यक्ती आहे जी तुम्हाला घाबरवतीये, जी तुम्हाला त्रास देतेय आणि ही ही व्यक्ती आहे नाईट ऑफ सॉर्ड की सॉर्डची ऊर्जा, जी कोणत्याही प्रकारे तुमच्याकडून ते काम करून घेतेय, म्हणजे तुमच्यावर दबाव आणते आणि त्यामुळे तुम्हाला असं त्रस्त व्हायला झालंय, तुम्ही दुःखी आहात कारण तुम्हाला ते आवडत नाहीये, कोणीतरी आपल्यावर असं जबरदस्ती करतंय. ग्रोथचं हे कार्ड आणि किंग ऑफ सॉर्डचं हे कार्ड, हे कार्ड सांगतंय की तुम्हाला स्पष्टता येते, तुम्ही नेमकं काय करायला हवं, तुम्ही त्याप्रमाणे कृती करत आहात आणि त्यामुळेच तुमची प्रगती होत आहे. येत्या काळात सुद्धा प्रगती होईल. ज्या गोष्टी तुमच्यासाठी योग्य नाहीयेत त्या तुम्ही बाजूला करत आहात. इथे हे इथे तुम्ही त्या गोष्टी करू पाहता ज्या तुम्हाला पुढे नेतील, म्हणजे तुमची प्रगती होत आहे पण तुम्ही स्वतःबाबत विचार करत आहात की काय गोष्टी करायला हव्यात, कोणत्या कोणत्या गोष्टींमध्ये बदल आणायला हवेत आणि अशा प्रकारे तुम्ही जी काही स्थिती आहे त्यात बदल करून वास्तव पाहून निर्णय घेत आहात, कृती करत आहात.
डिसिपेटिंगचं हे कार्ड आणि ह्याच्या खाली एम्प्रेस आणि क्वीन ऑफ पेंटॅकलचं कार्ड. तुमच्या तुम्ही समृद्ध आहात आणि इतरांना मार्गदर्शन करू शकता, इतरांचा उपचार करू शकता. तुमच्याकडे ते अधिकार आहेत ज्याद्वारे तुम्ही खूप काही करू शकता. त्या तुमच्या स्थितीमध्ये तुम्ही थोडेसे तुमचा तुमचा वेळ वाया घालवताय किंवा तुम्ही थोडासा तुमचा लक्ष दुसरीकडे जातोय. तुम्ही तुमच्या कामावर जर लक्ष दिलत तर तुमची प्रगती होऊ शकते. हे कार्ड हे सांगतंय की तुम्ही जे काही ध्येय ठेवलेलं आहे त्याबाबत थोडीशी शंका घेत आहात की ते काम होईल की नाही, आणि म्हणून तुम्हाला इथे ब्रह्मांड सांगू इच्छितो की तू विश्वास ठेव की त्यात तुला यश मिळणारच आहे. हा विश्वास ठेवणं महत्त्वाचं आहे. कम्प्लिशन आणि त्याच्या खाली फोर ऑफ कपचं हे कार्ड, काहीतरी अशी गोष्ट आहे जी तुम्हाला त्रास देत होती, जिथे तुमच्या भावना जोडल्या गेल्या होत्या, तर त्या तुमच्या स्थितीमध्ये ते चक्र पूर्ण होत आहे आणि तुमची तुम्ही जिथे कुठे हताश निराश झालेला होतात त्या स्थितीमधून बाहेर पडत आहात. सेल्फ वर्थ, the chariot आणि फाय ऑफ वँड he card सांगतायत की तुम्हाला तुमचं महत्त्व कळतंय, तुम्ही को कोणत्या कामासाठी बनलेले आहात. हे पद जे आहे ते तुम्हाला लक्षात येतंय की तुमची भूमिका काय आहे, तुमचा वेगळेपणा काय आहे, आणि त्यामुळे जे ज्या तुमच्या अनेक इच्छा तुम्हाला त्रस्त करत होत्या त्यातून तुम्ही बाहेर पडून स्वतःला संतुलित ठेवत पुढे जात आहात. एक योद्धा बनून ह्या स्थितीमधून तुम्ही बाहेर पडत आहात आणि स्वतःची प्रगती कशी करता येईल या दृष्टीने स्वतःला संतुलन स्व-, संतुलित ठेवत आहात आणि विश्वासाने पुढे जात आहात. नुसतंच स्वतःला तुम्ही पुढे नेत नाही आहात, तर हा सारथी बनलेला आहे, तर तुम्ही अनेक लोकांना पुढे घेऊन जात आहात. पाहूया तुमच्यासाठी काय मार्गदर्शन आहे. हँगमॅन, ओहो, the Hierophant, Queen of Cup. The हँगमॅनचं हे कार्ड सांगतंय की जी काही स्थिती तुम्हाला वाईट वाटते, तुम्हाला दुःख होतंय, त्या स्थितीकडे वेगळ्या दृष्टीने पहा. त्यामागे काहीतरी कारण आहे हे समजून घ्या, जे जेणेकरून तुम्हाला बोध होईल, आत्मज्ञान तुम्हाला प्राप्त होईल आणि तुम्हाला जो त्रास होतोय तो होणार नाही. द हायरोफंटचं हे कार्ड सांगतंय की तुम्ही गुरु म्हणून जर भूमिका करणार असाल तर त्या दृष्टीने तुम्हाला स्वतःला घडवावं लागेल. आणि तुम्हाला माहिती सुद्धा आहे की एखादी समस्या आहे तर त्यातून बाहेर कसं पडायचं, कारण तुमच्याकडे प्रत्येक समस्येवर उपाय आहे. क्वीन ऑफ कपचं हे कार्ड सांगतंय की देवदूत तुमच्या बरोबर आहेत, ते तुम्हाला प्रेम देत आहेत, तुम्हाला हिलिंग देत आहेत आणि तुमची जी काही स्थिती आहे त्यामध्ये तुम्हाला इतरांना प्रेम द्यायचंय, इतरांना प्रोत्साहन द्यायचंय, हेच तुम्हाला बरं करू शकतं. हे होतं तुमचं रीडिंग. या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला मार्ग असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.